सेफ्टी, सुरक्षितता ही महत्वाची आहे आणि ते नियम कायदे, जो डिस्टन्स ठेवणं असेल किंवा अशांत बसणं असेल, कारण का मी गेले वीस पंचवीस वर्ष दरवर्षी ताडोबाला जाते, कारण का मी एक ॲव्हिड फॉरेस्ट लवर आहे, त्याच्यामुळे जंगलप्रेमी मी आहेच आणि मी दरवर्षी ताडोबाला, चंद्रपूरला किंवा ह्या सगळ्या भागांमध्ये जाते. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी असतात ते टुरिझमला ते थोडंसं वेगळं डिसिप्लिन हे जंगलात सगळ्यांनाच ठेवावं लागतं, कारण का शेवटी तो रस्टिक आहे, अटॅकही होऊ शकतात. त्यामुळे हे गांभीर्याने आणि नियम कायद्याने व्हावं एवढीच माफक अपेक्षा आहे.
काही बीड प्रकरणात पोलीस यंत्रणा आणि सीआयडी यंत्रणेवर दबाव असल्याचं खरं तर बोललं जाते. असं खरं तर सगळ्या यंत्रणा, या तपास यंत्रणामध्ये पण त्यांना अडचणी येत आहेत.
हे आमची अपेक्षा आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी पारदर्शकपणे राज्याला Beed आणि Parbhani या दोन्ही घटनेमध्ये न्याय दिला पाहिजे. एवढं मोठं मॅन्डेट त्यांना मिळालंय, एवढं मोठं मॅन्डेट दिल्यावर लोकांनी जेव्हा एवढा तुमच्यावर विश्वास दाखवलेला आहे, एवढं तर तुम्ही सत्य राज्याला देऊ शकता. ते संवेदनशीलपणा या सरकारने दाखवावा आणि काही नाही तर त्या मुलीचे अश्रू तुमच्या सगळ्या चॅनलवर प्रचंड अस्वस्थ करणारे ते त्या मुलीचे अश्रू आहेत. त्या मला असं वाटतं आपण सगळ्यांनी मिळून राजकारण कधीतरी बाजूला ठेवून माणुसकीच्या नात्याने आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे आणि दोन्ही Parbhani आणि Beed या दोन्ही कुटुंबाला न्याय द्यायची नैतिक जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची असते. Thank you, thank you. नमस्कार. हा कुठे गेला? नाही नाही, हा आज गेला का? हो, नाही, मी आता दोन तासासाठी चालले. मला काही.